पवारवाडी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, बावन्न दुचाकींसह तीस लाखांचा मुद्देमाल जप्त. मालेगाव मालेगाव शहर व नाशिक ग्रामीण परिसरात वाढत्या मोटरसायकल चोरीला आळा घालण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर पवारवाडी पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल तीस लाख रुपये किमतीच्या बावन्न दुचाकी जप्त करून चार आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू व मालेगाव शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांनी विशेष पथक तयार केले होते. या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वीस नोव्हेंबर रोजी मालेगावातील विविध ठिकाणी पथकाने सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले होते. या संपूर्ण कारवाईत पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उवाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश ठोर खैरनार ठोरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांनी मोलाचे सहकार्य केले.
सो नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव शहरातील मोटरसायकल चोऱ्या चोरीच्या गुन्ह्या यांच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेजवीर सिंग संधू सर यांना ना उघड गुन्ह्याचा आढावा घेऊन आम्हाला प्र आम्हाला कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि मागच्या आठवड्यामध्ये गुरुवारी वीस ग्यारा दोन हजार पंचवीसला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता पवारवाडी पोलीस स्टेशनमध्ये. नंतर आम्ही एक पथक तयार केले होतं, पोलीस निरीक्षक राहुल खताल आणि ए पी I Kiran Patil यांच्या अगुवाईमध्ये हे पथक त्या मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यामध्ये गुप्त बातमीदार मार्फत हे माहिती मिली की या या बाईक चोरीचे मागे शेख सारिक उर्फ साया, मोहम्मद शादाब उर्फ सीरिया आणि मुदसीर हे तीन लोक आहेत. त्यांना आम्ही अटक करून विश्वासात घेऊन चौकशी केली आणि चौकशीमध्ये ते चोरीची कबुली दिलेले आहे. आणि नंतर ते आम्हाला सांगितले की आम्ही हे चोरीची बाईक शफीकुर रहमान उर्फ शफीक टकल्या यांना आम्ही दिलेले आहे. तो हे जो गँग आहे, आम्ही शफीक टकल्या यांची गँग आम्ही अटक केलेले आहे आणि हे गँग मार्फत आम्हाला कुल बावन्न दुचाकी गाड्या पुढचे तीन दिवसमध्ये हे टीमने उघड केलेली आहे. आणि हे बावन्न बाईक आता तपासमध्ये आम्हाला हे माहिती मिली की हे जो बावन्न बाईक आहे, हे वेगवेगळे तेरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हे के में हे मिसिंग आहे. तो हे जो टीम आहे यांनी आता आता तपास चालू आहे, पण हा मोठी कारवाई झाली. यामध्ये बावन्न मोटरसायकल आणि कुल तीस लाखच्या मुद्देमाल मिळालेला आहे. या टीममध्ये पोलीस निरीक्षक श्री राहुल खताल, सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I Kiran Patil, police हवालदार रा राकेश उबाले, पोलीस हवालदार संतोष सांगले, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड हे लोक आहेत.